टंचाईग्रस्त मनमाड शहरासाठी वरदान ठरलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मनमाड करंजवन थेट जलवाहिनी योजनेच्या माध्यमातून महिनाभरात घराघरात चोवीस तास पाणी उपलब्ध होईल व मनमाडकर टंचाईमुक्त होतील असा विश्वास आमदार सुहास कांदे यांनी व्यक्त केला मनमाडमध्ये सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नावे नोंदणी केंद्रासह विविध विकास कामांचं लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार कांदे बोलत होते भूमिपुत्र न्यूज नेटवर्कच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला कमेंट लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या शासनाने जर आपल्या जरी कोणामध्ये फायर ब्रिगेड जात नाही नळ्या पोचत नाही आणि आग लागली अडचण येते यासाठी दोन गाड्या दिल्या मी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती करतो की आपल्या माध्यमातून मी या जनतेला आव्हान करतो पत्रकारांच्या माध्यमातून की आपण आपल्या जोही काय आपल्या न्यूज चॅनल असेल पेपर असेल युट्यूब असेल की आता दोन गाड्या आणल्या आहेत छोटी तरी आण आपली तरी सुद्धा आपण नगरपालिकेला कळवा नगरपालिका आपली आग विझवण्यामध्ये सज्ज राहील असे या ठिकाणी आपल्या माध्यमातून आपण सर्व जनतेला विश्वास द्या असे पत्र पत्रकार बालवांना विनंती करतो गाडी गाडीसुद्धा आपल्याकडे ओला काढला सुद्धा लागला आलेली आहे तेही एक चांगलं काम झालेलं आहे ज्याबद्दल शासनाचे जरी आमदार असतो तरी महाराष्ट्राचा नागरिक त्यांचा विधानसभा मतदारसंघाचा प्रथम नागरिक यांना त्याने मी शासनाचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये तुमचा भाऊ म्हणून <laughs> काही अडचण आली तर तुमच्या भावाचा दरवाजे तुमच्यासाठी चोवीस तास उघडेल आपण कधी